बघा, 4 पुरुष 10 स्त्रिया एक काम 15 दिवसात करतात आणि 7 पुरुष 11 स्त्रिया तेच काम 10 दिवसात पूर्ण करतात. तर फक्त 65 स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. 4 पुरुष, इथं पुरुष म्हणजे माणूस आणि माणसासाठी इंग्रजीमध्ये एक शब्द आहे मॅन. स्त्रिया प्रश्नामध्ये दर्शवल्या, स्त्रीसाठी इंग्रजीमध्ये शब्द आहे वुमन, म्हणजे या माणसासाठी यम तर वुमनसाठी डब्ल्यू. हे सांकेतिक अक्षर आपण घेणार आहोत. लक्ष द्या, गणिताची मांडणी करायची कशी? 4 पुरुष 10 स्त्रिया, म्हणजे 4 पुरुष म्हणजे माणसं. लक्ष द्या, गणिताची मांडणी करायची कशी? 4 पुरुष म्हणजे 4 माणसं म्हणून 4 यम अधिक 10 स्त्रिया म्हणून 10 डब्ल्यू. एक काम 15 दिवसात करतात म्हणून गुणीला 15. समोर गणित म्हणते 7 पुरुष 11 स्त्रिया तेच काम 10 दिवसात करतात. 7 पुरुष म्हणजे यम, 11 स्त्रिया, 11 स्त्रिया म्हणजे डब्ल्यू, तेच काम 10 दिवसात करतात म्हणून गुणीला 10 कंसाबाहेर. लक्ष द्या, ही अशा पद्धतीची मांडणी. आता इथं हे जे 15 आणि 10 याला संक्षिप्त रूप द्या. सोप्या प्रश्नावरील वेळ वाचून थोडेसे वेळ घेणारे प्रश्न नंतरच्या टप्प्यामध्ये सोडवण्याची कला अवगत करा. स्पर्धा परीक्षेचा महत्त्वपूर्ण निकष लक्षात घ्या. जे प्रश्न वेळ वाचवतात ते प्रश्न स्वतःचं भांडवल बनवा आणि आव्हानांना तोंड द्या. लक्ष द्या. आता लेकरांनो, 5 दोन्ही 10, 5 तिरी 15. परत 4 यम अधिक 10 डब्ल्यू, समोर आता फक्त 3 उरतात, 7 यम अधिक 11 डब्ल्यू गुणिला 2. हे 3 आतील पदाला, हे 2 आतील पदाला लेकरांनो गुणिला आहेत, लक्ष द्या. म्हणजे 3 गुणिला 4 12 यम, 4 3 12 यम अधिक 10 तिरी 30 डब्ल्यू. हे अशा पद्धतीचं झालं. हे 2 आतील पदाला गुणिला, 7 दोन्ही 14 काय हो यम आणि 11 दोन्ही 22 काय हो डब्ल्यू. आता या 22 डब्ल्यू ला इकडे घ्या, 12 यम ला तिकडे जाऊ द्या. जातानी येतानी वजा स्वरूपात मांडावे लागतात, लक्षात घ्या लेकरांनो. 30 डब्ल्यू कडे येतानी 22 डब्ल्यू वजा स्वरूपात, 14 यम कडे जातानी 12 यम वजा स्वरूपात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक गुणिला असेल, भागीला भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. लक्ष द्या, लक्ष द्या. आता ही वजाबाकी काय हो 8 डब्ल्यू बराबर ही वजाबाकी 2 डब्ल्यू, हे 8 डब्ल्यू आणि हे 2 यम, सॉरी ही वजाबाकी 2 यम. आता या डब्ल्यू ला करा एकट, 2 यम कड जातानी हे 8 भागीला, लक्ष द्या, आणि हे यम इकडं येतानी अर्थात डब्ल्यू कडे येतानी हे यम 2 सोबत गुणीला असलेले भागीला स्वरूपात, म्हणजे 2/8. याचा अर्थ असा लेकरांनो की डब्ल्यूचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर 2 तर यमचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर 8. ही गोष्ट लक्षात घ्या. या बाबीमुळं आपण प्रश्नाच्या उत्तराप्रत जाणार आहोत. आता दुसरा टास्क, दुसरं कर्तव्य, जे काम 4 पुरुष 10 स्त्रिया 15 दिवसात, 7 पुरुष 11 स्त्रिया 10 दिवसात पूर्ण करतात, त्या कामाचे एकूण भाग किती हा प्रश्न मनाशी विचारताना इथं हे 4 यम अधिक 10 डब्ल्यू आणि याला गुणीला 15 होते, ते 15 इथं मांडा आणि इथं यम आणि डब्ल्यू जे दिसतात त्या ठिकाणी हे डब्ल्यू आणि यमचं गुणोत्तर मांडा. असं केल्यानं काय होणार, आपल्याला कामाचे एकूण भाग मिळणार. लक्ष द्या, म्हणजे 4 यम सोबत गुणीला यमची किंमत 8, लक्ष द्या, अधिक चिन्ह 10 सोबत डब्ल्यू गुणीला डब्ल्यू ची किंमत 2, लक्ष द्या, समोर गुणीला 15 आहेत, कंसातील गुणाकार 8 चौक 32 अधिक 10 दोन्ही 20, कंसाबाहेर गुणीला 15 सर. आता कंसातील बेरीज करा, 32 आणि 20 52, समोर गुणीला 15 आहेत सर, लक्ष द्या, असू द्या. आता 52 गुणीला 15 हा गुणाकार करा लेकरांनो, लक्ष द्या. 15 दोन्ही 30, 3 उरले, 15 पाची 75 आणि 3 78, म्हणजे 780 भाग. हे आहे लेकरांनो एकूण काम, एकूण काम. लक्ष द्या, स्पर्धा परीक्षा संबंध बाबीचं तुम्ही नियोजन करता कसं, प्रेझेंटेशन, टाइम मॅनेजमेंट, सोपे प्रश्न, थोडेसे अवघड, अति अवघड, या सर्वांचं नियोजन, सर्व प्रश्नांसाठी वेळ पुरेल याची काळजी, आणि बाणीच्या प्रसंगी काय निर्णय घेता, लक्षात घ्या. ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन म्हणजे स्पर्धा परीक्षा. आता पुढं कामाचे एकूण भाग 780 मिळाले. प्रश्न विचारला, 65 स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता ह्या 65 स्त्रिया आणि या स्त्रियासाठी 65 स्त्रीसाठी डब्ल्यू, लक्षात घ्या, हा हे सांकेतिक अक्षर आणि या डब्ल्यू ची किंमत आहे 2, म्हणून 65 गुणिला 2 अर्थात 130 भाग हे उत्तर मिळते. अर्थात याचा अर्थ असा की 65 स्त्रिया, लेकरांनो लक्ष द्या, 65 स्त्रिया एका दिवसात एकूण कामाच्या 130 भाग एवढं काम करतात. ओके, कारण ते या डब्ल्यूचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर 2. 65 स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील, म्हणून या 65ला आपण 2 न गुणलं का तर डब्ल्यूच्या अर्थात स्त्रियाचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर 2 आलं. 65 गुणिला 2 130. याचा अर्थ असा की 65 स्त्रिया एका दिवसात एकूण कामाचे 130 भाग एवढं काम करतात. लेकरांनो, कामाचे एकूण भाग प्रथमतः इथं आपण काढलेत 780.
हे कामाचे एकूण भाग आहेत आणि याला भागीला 65 स्त्रिया एका दिवसात एकूण कामाच्या 130 भाग एवढं काम, लक्षात आलं तुमच्या, करतात. मग आता इथं शून्याला शून्य करतो आणि काय हो, तेर सख 78 म्हणजे 6 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर मिळते. 65 स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? 6 दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.